थकबाकी वसुलीसाठी महावितरण कार्यालय केले सील. चिपरी ग्रामपंचायत कार्यालयाची कारवाई. चिपरी हद्दीतील महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण 110/33/11 केव्हीचे कार्यालय 61 लाखाच्या थकीत बाकीपोटी ग्रामपंचायतने गटविकास अधिकाऱ्यांच्या आदेशाने सील केलं. वेळोवेळी नोटीस बजावून सुद्धा विद्युत मंडळाने याकडे दुर्लक्ष केल्याने शासकीय अधिकारी विशाल चिकणे यांनी पंचनामा करून सदरचे कार्यालय टाळे ठोकले.
ग्रामपंचायतचे सरपंच माननीय सौ दीपिका नितीन परीट आणि आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, ग्रामविकास अधिकारी आणि सर्वच गावातले नेते मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये मार्च एंडिंग सुरू आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. जसं गावात प्रत्येक नागरिकांना वसुलीचं पथक सुरू आहे, त्याच पद्धतीने मग इंडस्ट्रियल एरिया असू दे, आमच्या चिपरी गावात हद्दीतील शासकीय गोडाऊन किंवा कार्यालय असू दे, त्या सर्वांची वसुली अतिशय आक्रमकपणे ही वसुली सुरू आहे. त्या अनुषंगाने आज सन्माननीय सरपंच मॅडमांनी माहिती दिल्यानुसार आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांनी माहिती दिल्यानुसार आपलं 110 kV उपकेंद्र जे आहे हे आज आम्ही सील केलेलं आहोत. त्याच पद्धतीनं आमच्या चिपरी हद्दीमध्ये जे काही इंडस्ट्रियल एरिया आहेत, हॉटेल्स आहेत, क्रेशर आहेत किंवा जे जास्त वर्ष ज्यांनी थकबाकी केल्या त्या सर्वांना हे आव्हान आहे आणि हे एक प्रकारची कारवाई आहे. जसं आम्ही आज इथं कारवाई केल्या त्याप्रमाणे प्रत्येक दिवशी अशी कारवाई होईल. तेव्हा चिपरी हद्दीतील सर्व उद्योगधंदे, सर्व नागरिक आणि सर्व इंडस्ट्रियल एरियानी कर भरून सहकार्य करायचं आहे. नसेल तर नाईलाज असतो आम्हाला अशा पद्धतीनं सील ठोकून असं अतिशय आक्रमकपणे कारवाई करण्यात येईल. आजची ही कारवाई चिपरी ग्रामपंचायतीनं आक्रमकपणे पुढाकार घेऊन एक सुंदर असं ह्या सर्वांनी उपस्थित राहून इथे ही आक्रमकपणे ही कर वसुलीची कारवाई केलेली आहे. आणि आज तुम्ही वरती जाऊन बघितला तर ते ऑफिस पूर्णपणे सील केलेलं आहे. ह्या 10 ते 15 वर्षातली ही सर्वप्रथम आणि पहिल्यांदा अशी कारवाई झालेली आहे. तेव्हा अशाच पद्धतीने चिपरी ग्रामपंचायत कर असू दे किंवा नळ कनेक्शन किंवा पाणी पुरवठा कर असू दे, ह्याच्यावर कोणाचीही गय केली जाणार नाही, अशाच पद्धतीने कारवाई करणार.
यावेळी तंटामुक्त अध्यक्ष रणजित आवळे, बबिता पांडव, माजी सरपंच निर्मला कोळी, आनंदी जगदाळे, सुरेश भाटिया, संजय कांबळे, परशुराम कांबळे उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या इतिहासात इतकी मोठी कारवाई केल्याने ग्रामस्थातून समाधान व्यक्त केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी रमेश चव्हाण, चिपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.